आता कन्या राशीच्या लोकांचं लव्ह लाईफ कसं असतं, प्रेमाचं जे जीवन म्हणतो आपण ते कसं असतं, अतिशय मजेशीर असतात हे लोक. कन्या म्हणजे द्विस्वभाव रास आहे. राशीचक्रातली ही सहावी रास आहे. याचा स्वामी बुध आहे. बुध असल्यामुळे साहजिकच अत्यंत हुशार असतात. प्रेमाच्या बाबतीत ना पटकन एखाद्यावर विश्वास ठेवत नाहीत. एखाद्याने ह्यांना कन्या राशीच्या व्यक्तीला एखाद्याने प्रपोज केला की पटकन त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. त्या जी कोण समोरची व्यक्ती असेल तर त्याचं पूर्ण निरीक्षण करतात. तो लॉयल आहे का माझ्यासाठी, प्रामाणिक आहे का, हे सगळं बघतात. आणि जर त्यांना खात्री पटली की हो बाबा समोरची व्यक्ती खरंच लॉयल आहे, प्रामाणिक आहे, तर मग त्याला अगदी सर्वस्व द्यायला तयार असतात. कन्या राशीच्या लोकांचं कसं आहे माहितीये का, पटकन I love you म्हणणार नाहीत. एखादी कन्या राशीच्या व्यक्तीचं त्याच्या जोडीदार प्रेम असेल तर पटकन I love you म्हणणार नाहीत, पण काळजी दाखवतात. म्हणजे दिवसभर ऑफिसमध्ये खूप काम होतं का रे, खूप दमलास का, जेवलास का, अशा छोट्या छोट्या गोष्टी या जाणीव करून देतात की माझं तुझ्यावर प्रेम आहे. पण आपण जे म्हणतो ना, तुझ्या मनात जे काय आहे तू स्पष्ट बोल, I love you I love you असं म्हणणार नाहीत, पण ही जी काळजी आहे ना ते दाखवत असतात. अशी ही कन्या राशीची लोक असतात. थोडीशी मनाने घाबरत असतात. का घाबरत असतात? कारण दुर्दैवाने कधीतरी मागच्या काळात त्यांचं ब्रेकअप झालेलं असतं, यांना थोडासा असा धोका मिळालेला असतो. त्याच्यामुळे मग आता माझ्या आयुष्यात ही व्यक्ती आली तर ती माझ्याशी लॉयल असेल का, पुन्हा मला धोका मिळणार नाही ना, अशी थोडीशी यांच्या मनात भीती असते. त्याच्यामुळे पटकन विश्वास ठेवणार नाही. जरी यांना एखादा प्रपोज आलं प्रेमासाठी तरी पटकन विश्वास ठेवणार नाहीत. पण यांच्या चार गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. हे लोक मनाने खूप प्रेमळ असतात, प्रामाणिक असतात. एखाद्याने प्रपोज केलं आणि जर सगळं व्यवस्थित झालं, यांना तो समोरचा व्यक्ती लॉयल वाटला तर संबंध तोडणार नाहीत. त्या व्यक्तीशी सुद्धा ही कन्या राशीची व्यक्ती अतिशय प्रामाणिक असते आणि यांना परफेक्ट रिलेशनशिप जपायचं असतं. म्हणजे तू आणि मी आहेस, आपलं जे रिलेशनशिप आहे, मी पण तुला धोका देणार नाही, तू पण मला धोका द्यायचा नाही, असं आपण परफेक्ट रिलेशनशिप आपलं झालं पाहिजे, अशी थोडीशी यांची भावना असते. कन्या राशीची मुलगा असेल समजा, कन्या राशीच्या मुलीला जेव्हा तिचा पार्टनर म्हणतो की अगं आज तुझी साडी खूप छान दिसते, आज तू खूप छान दिसतेस या साडीमध्ये, असं समजावा जेव्हा म्हणतो तेव्हा यांचा इथे ट्रस्ट इश्यू सुरू होतो. ह्यांच्या मनात पुन्हा सगळे विचार सुरू होतात की हा खरंच बोलला असेल का, मी आज खरंच खूप छान दिसते का, की मुद्दाम मला खुश करण्यासाठी हा असं म्हणतोय. हे असे जे विचार यांच्या मनात लगेच सुरू होतात. ट्रस्ट इश्यू, पटकन विश्वास ठेवत नाही आपण म्हणतो ना, द्विस्वभाव असल्यामुळे हो आणि नाही याच्यामध्ये यांची गाडी अडकलेली असते, पटकन यांचं एकमत होत नाही. पण कन्या राशीच्या व्यक्तींचं कसं आहे माहितीये का, एखादा दुर्दैवाने समजा कन्या राशीच्या व्यक्तीचं ब्रेकअप झालं, एखाद्याने समजा यांना धोका दिला, तर शांतपणे त्या व्यक्तीच्या आयुष्यातून कन्या राशीची व्यक्ती दूर जाते. काही वादविवाद नाही, भांडणं नाही, ड्रामा नाही. किंवा एखादी व्यक्ती असते ना की तू असंच का केलंस, मला धोका का दिलास, माझ्याशी चीट का केलंस, असं कन्या राशीचं नसतं. कन्या राशी ही मनाने प्रेमळ असते खूप. पण ह्यांचं कसं आहे माहितीये का, ह्यांनी प्रेमाच्या बाबतीत थोडंसं, आता स्वभाव आहे, स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण थोडासा समोरच्यावर विश्वास ठेवायला हवा. भले तुमचं आता मागे कधी ब्रेकअप झालं असेल, पण आता एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते तर त्याच्यावर थोडासा विश्वास दाखवायला हवा, तरच तुमचं ते रिलेशन पुढे टिकू शकेल, ते तुमचं नातं टिकू शकेल. पण तुमचा तो स्वभाव जर तुम्ही तसाच कायम ठेवलात की नाही मला ह्याच्यात विश्वास नाहीये किंवा हा लॉयल नाहीये, तेच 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 विचार करत राहिलात तर मग थोडंसं रिलेशनशिप तुमचं कठीण होऊन जाईल. पण बाकी कन्या राशीची धमाल खूप असते प्रेमाच्या बाबतीत, लव्ह लाईफमध्ये अगदी मजेशीर रास आहे. म्हणजे ज्याच्या मनामध्ये भावना आहेत, एखाद्याला पटकन I love you म्हणत नाहीत, मनामध्ये भावना आहेत पण त्या प्रकट करायच्या नाहीत, त्या स्पष्टपणे सांगायच्या नाहीत. असं थोडंसं हे कन्या राशीचं खूप सोज्वळ असं प्रेम असतं.